हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. हे पहा, आज मी बटाट्याची रेसिपी बनवणार आहे, म्हणजे बटाट्याच्या काचऱ्या बनवणार आहे. तर पहा, ह्या पद्धतीने आपण बटाटाची साल काढून घेतलेली आहे आणि ह्या पद्धतीने आपल्याला लांब लांब अशा फोडी बनवायच्या आहेत, खूप पातळ पण नाही बनवायच्या. हे पहा, ह्या पद्धतीने बघा, इतपत जाड असं. हे पहा, अशा फोडी करून घ्यायच्या, अशा लांब लांब काचऱ्या करून घ्यायच्यात आपल्याला. आता छोटे छोटे पीस नाही करायचे, लांब लांब अशा काचऱ्या तयार झाल्या पाहिजेत. हे माझे बटाटे एकतर छोटे आहे, थोडे अजून मोठे असते ना, अशा लांब लांब अजून मोठे मोठे काचऱ्या तयार झाल्या असत्या. छान अशी काचऱ्याची रेसिपी करायची चपाती बरोबर. त्या काचऱ्या खूप छान लागतात पुरी बरोबर, चपाती बरोबर. आता हे सर्व बटाटे मी असेच कट करून घेते. हे पहा, ह्या पद्धतीने अशा काचऱ्या करून घ्यायच्या आहेत. प्रथम मी बटाटा धुवून घेतलेला आहे आणि नंतर त्याची साल काढून मग बटाट्याच्या काचऱ्या करून घेते. कधी आपल्याला भाजीला काही नसेल तर आपण हे बटाट्याची काचऱ्या करू शकतो. हे पण माझ्या आता काचऱ्या बनवून झालेल्या आहेत. खूप जाड पण करू नका, खूप पातळ पण करू नका. पातळ केल्यानंतर काय होतात, पटकन तुकडे होतात त्याचे. आता आपण कढई गरम करण्यासाठी ठेवूया. हे पहा, कढई गरम झालेली आहे. मी ना आता प्रथम थोडेसे एक चमचाभर तीळ घेतलेले आहेत, ते भाजून घेऊया. हे आपले भाजून झालेले आहेत. त्याच्यामध्ये तेल घालून घेऊया. आता तेल गरम झालं की मोहरी घालायची आहे. जिरं मोहरी तडतडली की चांगली फोडणी अशी बसली पाहिजे, चांगलं तडतडलं पाहिजे. हे बघा, तडतडून झालेलं आहे. आता लगेच बटाटा घालायचा आहे.
बटाटा चांगला आपण तेलामध्ये शालो फ्राय करून घ्यायचा आहे, शिजून घ्यायचा आहे असाच. मसाले आपण नंतर घालणार आहोत. तेलामध्ये ना बटाटा पटकन शिजतो. आता याच्यावर आहे ना मी झाकण ठेवते असं 1-2 मिनिट, म्हणजे पटकन बटाटा शिजतो. हे पहा, 2 मिनिट झालेले आहे. आपण आता जरा चेक करूया. हे पहा, बटाट्याचा कलर पण कसा छान आलेला आहे. आता आपण सर्व मसाले घालून घेऊया. थोडीशी हळद, आपला घरचा मसाला, तुम्हाला कितपत तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही मसाले घाला. धना पावडर, मीठ आणि आमचूर पावडर. थोडीशी आमचूर पावडर घाला, याने खूप चटपटीत असं लागतंय. आमचूर पावडर नसेल ना तर थोडं लिंबू पिळा. आमचूर पावडर असेल तर अजून छानच. आता हे सगळे मसाले बघा आपण मिक्स करून घेऊया बटाट्याला. हलक्या हाताने असं हलवायचं आहे, व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. आणि त्याच्यात ना आता आपले हे भाजलेले तीळ घालायचे. बघा किती छान असं दिसते बघा, आणि चवीला पण तेवढंच टेस्टी लागतंय. त्यात आपण कोथिंबीर घालूया. आता याच्यावरती ना झाकण ठेवूया एखादा मिनिटभर, कारण आपले बटाटे शिजलेले आहेत. हे बघा, हलक्या हाताने आपल्याला हलवायचे, नाहीतर मग त्याचे तुकडे होतील. आता एकच मिनिटभर ठेवायचे. हे पाहूया, एक वाफ येऊन दिली म्हणजे सर्व मसाला आपल्या बटाट्यामध्ये उतरतो. आपल्या या काचऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझ्या रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील. रोजच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील तुम्हाला. आपली ही रेसिपी तयार.